Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांच्या आत्महत्येमागे दबावाचा आरोप, माजी आमदार विलासराव जगताप यांची सखोल चौकशीची मागणी. जत तालुक्यातील पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांनी आत्महत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवली आहे. या घटनेमागे त्यांच्यावर असलेल्या अतिशय मोठ्या प्रमाणावरच्या मानसिक आणि प्रशासनिक दबावाचा फटका असल्याची शक्यता व्यक्त होत असून यामध्ये घातपाताची शक्यताही नाकारता येत नाही, असे मत माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. माजी आमदार जगताप यांनी सांगितले की अवधूत वडर यांचे मानसिक संतुलन बिघडले होते. त्यांना कोणाचाही आधार नव्हता. पंचायत समितीतून किंवा बाहेरून कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांचे संरक्षण त्यांना लाभले नाही. त्यामुळे त्यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. त्यांच्या कुटुंबियांनी, विशेषतः त्यांच्या आई व बहिणीने काही व्यक्तींची नावे घेतली असून या प्रकरणात मोठ्या षडयंत्राची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित सर्व व्यक्तीवर तात्काळ गुन्हे दाखल करून सखोल तपास सुरू करण्यात यावा, अशी मागणी माजी आमदार जगताप यांनी केली. या प्रकरणाचा C D R call detail record तपास महत्त्वाचा असून त्याद्वारे अनेक गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. सध्या या प्रकरणात अधिकृत तपास सुरू असून नागरिकांनी संयम बाळगावा व पोलीस प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहनही करण्यात आले आहे.
दहशत आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जी कामं झाली त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. काम न करता सुद्धा काही बिलं याच्याकडून लिहून घेतल्यामुळं ते टेन्शन आणखीन काही बोगस बिलं लिहावीत म्हणून त्या वडरवर टेन्शन आल्यामुळं त्याची मानसिक संतुलन बिघडलं आणि त्याला कुणाचाही आधार नसल्यामुळे पंचायत समितीमध्ये किंवा बाहेरच्याही तालुक्याच्या पुढाऱ्याचा कोणाला न भेटल्यामुळं तो निराधार झाल्यामुळं त्याने हे आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलण्याची शक्यता आहे. तरी परंतु त्याच्या आईचं, त्याच्या बहिणीचं असं मत आहे की हे जे झालेलं आहे हा घातपाताचा प्रकार आहे आणि आमचा वडर जो आहे इंजिनियर तो अतिशय सारस आणि गरीब माणूस आहे. आम्ही सुद्धा इथे चौकशी केल्यानंतर तो अतिशय सज्जन असा इंजिनियर होता असं लोकांमधून आलेलं आहे. त्यामुळे एखाद्या सज्जन मुलगा आई वडिलाला एकुलता एक असणारा त्या आई वडिलाचं एक क्षेत्र हरवलं गेलंय आणि तो माणूस आज मृत्यूदंड म्हणजे मृत्यूच्या छायेखाली गेलाय. त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. ती चौकशी करत असताना आदल्या दिवशी त्याची आई इथे येऊन पंचायत समितीमध्ये गोंधळ घालून त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल वाचा फुटून गेली.
ते त्याच्यावरही त्यांनी व्हिडिओ वगैरे काय केले आणि आज डेप्युटी सारखा माणूस गेली चार दिवस रजेवर आहे आणि त्यामुळं ह्याच्यामागं फार मोठं षडयंत्र असल्याचं निश्चितपणे दिसते. त्यामुळं त्याच्या आईचं जे फुटेज आहे ते पहिल्यांदा जप्त करावे आणि हे सुनील पवार आमदारच्या पी ए आणि जो कोण असतील त्यांचे कर्मचारी, आमदार वगैरे त्यांचे सगळ्याचे सी डी आर रेकॉर्ड तपासावे आणि तपासाला गती द्यावी आणि ह्या सगळ्यांच्यावर ज्यांनी ज्यांनी त्यांची आई बहीण नावं घेतात त्या सगळ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि मग चौकशीला सुरू झाले पाहिजे. आज गेली चार पाच दिवस झाले पोलीस स्टेशनकडून गुन्हा दाखल करण्यासाठी हायवे केली जाते किंवा मुद्दामून गुन्हा दाखल न करता टाइमपास करण्याचं काम पोलीसकडून चालू आहे. त्यामुळे आमची एस पीला विनंती आहे, दुधगे साहेब का नाही घुगे साहेबाला विनंती आहे, तुम्ही स्वतः याच्यात लक्ष घालून ताबडतोब गुन्हा दाखल करावा आणि चौकशी एका चांगल्या अधिकाऱ्याने करावी.
घुगे.
निश्चितपणे सत्य ते बाहेर येईल आणि एका मुलाला म्हणजे ओबीसी मधल्या मुलाला न्याय दिल्यासारखं होईल. आज ओबीसी नेतृत्व करणारी माणसं आज त्याच्या विरोधात बोलतात, हे खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि काय मी तुम्हाला
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.